I would like to request all of you to stand in your own places and take the stance of reciting the preamble of the Constitution. एक साथ खड़े हो।
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
ध्येयास गाठण्याची तुमच्यात आहे क्षमता. समतेच्या सैनिकांनो, गाडू चला विषमता. मैदान जयंतीचे संघर्ष गात आहे. बाबाच्या प्रेरणेतून सैनिक जात आहे. बदलाव या दलात येईल रमता रमता. समतेच्या सैनिकांनो, गाडू चला विषमता.
मी सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, विद्येची देवता, स्त्री शिक्षणाची प्रणेता सावित्रीबाई फुले तसेच इतर सर्व समाजसुधारक महापुरुषांना त्रिवार वंदन करते. तसेच विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे व माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सप्रेम क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, मी मार्शल कृतिका पाटील गेल्या सहा वर्षापासून समता सैनिक दलाची सैनिक म्हणून काम करते आणि गेल्या पाच सहा वर्षापासून बघते की समता सैनिक दलाच्या वतीने जे कार्य होतात ते कार्य सर्वसामान्य जनतेच्या तसेच विशेष म्हणजे समता सैनिक दलात जे माझ्यासारखे बाल सैनिक आहेत त्यांच्यासाठी जे कार्य होतात ते कार्य खरंच गौरवास्पद आहे. जसे की आतापर्यंत दलाने केलेले काही कार्य मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छिते. जसे की आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, मुलासाठी अभ्यासिका सुरू करणे, अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम लावणे, छोटे छोटे डॉक्युमेंटरी फिल्म बनवणे, प्रथमोपचार कसा केला पाहिजे त्याचे शिबिर लावणे, दरवर्षी समता सैनिक दलाच्या मुलांना शालेय सामग्री वाटप करणे, आत्मरक्षणाचे प्रशिक्षण देणे जसे की कराटे, लाठीकाठी फिरवणे.
मी आज तुम्हाला महापुरुषांच्या शिक्षणाबद्दल विचार सांगणार आहे, पण ते सांगण्याआधी मी गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांना त्रिवार वंदन करून विचार सांगायला सुरुवात करते. सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, त्यांचे कार्य तर आपण सगळ्यांना माहीतच आहे आणि ते शिक्षणाबद्दल म्हणाले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला शिक्षणाचा उपयोग नेहमी समाजासाठी करावा. शिक्षण व विद्या या गोष्टीशिवाय आपला उद्धार होणार नाही.
नंतर सावित्रीबाई फुले, जे स्त्रियांना समाजात समान अधिकार देण्यासाठी व स्त्रियांच्या शिक्षणासाठी सतत संघर्ष करीत राहिल्या, ते सुद्धा सांगून गेल्या की शिक्षण वर्गाचे द्वार उघडते. कोणत्याही समाजाची किंवा देशाची प्रगती तोपर्यंत होत नाही जोपर्यंत स्त्री शिकत नाही. स्त्री केवळ घरचे काम करण्यासाठी नव्हे तर ती पुरुषांपेक्षा जास्त मोठे कार्य करू शकते. स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. शाळा हेच माणसाचं खरं दागिने आहे.
सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, शाहू महाराज, सावित्रीबाई फुले व इतर सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करते. तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सप्रेम क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मी मार्शल कृतिका पाटील महापुरुषांच्या शिक्षणाबद्दल विचार या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. शिक्षणाबद्दल अनेक महापुरुषांनी मौलिक विचार व्यक्त केले आहे. शिक्षणाचे महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला महापुरुषांच्या मतांपासून प्रेरणा मिळते. काही महापुरुषांचे विचार पाहूया. सर्वप्रथम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar, जे म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जो व्यक्ती जीवनात शिक्षण ग्रहण करेल तो व्यक्ती जीवनात यशस्वी राहील. आणि ते म्हणतात, प्रत्येकाला शिक्षण मिळाले पाहिजे, मग ते कोणत्याही जाती, धर्म किंवा वर्गाचा असो. त्यानंतर येतात A P J doctor A P J Abdul Kalam, जे म्हणतात, शिक्षण हे जगाला बदलण्याचे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. याचा अर्थ असा होतो की शिक्षणामुळे व्यक्तींमध्ये बदल घडवता येतात आणि बदलांमुळे संपूर्ण जग बदलू शकतो. तसेच महात्मा ज्योतिबा फुले, जे म्हणतात, शिक्षणाशिवाय माणूस मागासलेला. म्हणजेच फुले यांच्या मते शिक्षण हे माणसाला प्रगती आणि विकासाच्या मार्गावर घेऊन जाते.
मी सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar व इतर सर्व क्रांतिकारी विचारधारेच्या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करते. तसेच विचारमंचावर उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुणे व सर्व विद्यार्थी मित्रांना माझा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. शिक्षण किती महत्वाचे आहे हे अनेक महापुरुष सांगून गेलेले आहेत. म्हणून गाडगे बाबा म्हणतात, धरती पैदा झाली तेव्हापासून देव कोणी पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव पाहायची वस्तू नाही, सत्यनारायण म्हणजे देवाची भक्ती नाही, ही भट भटजीची रोजगार हमी योजना आहे. बाबासाहेब म्हणतात, या जगात गरीब तोच जो शिक्षित नाही, म्हणून वेळ प्रसंगी अर्धीच भाकर खा, पण आपल्या लेकरांना चांगले शिक्षण द्या. आकाशातील ग्रह तारे जर आपले भविष्य ठरवत असतील तर आपल्या मेंदूचा आणि आपल्या मनगटाचा काय उपयोग? विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा.
सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांना माझा त्रिवार वंदन.
सह्याद्रीच्या छातीमधून धगधगणारा लावा होता. स्वराज्याचे रक्षक शंभू वाघाचा तो छावा होता, वाघाचा तो छावा होता. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न ज्यांनी पाहिले त्या मासाहेब जिजाऊ. हे स्वप्न ज्यांनी सत्यात उतरले ते राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. हे स्व राज्य स्वधर्म स्वाभिमान टिकून राहण्यासाठी ज्यांनी बलिदान दिले ते छत्रपती संभाजी महाराज यांना माझा त्रिवार वंदन. त्रिवार मानाचा मुजरा करून मी आपल्यासमोर दोन शब्द सादर करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या भीमसैनिकांना सर्वांना माझ्या क्रांतिकारक सप्रेम जय भीम. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली महाराष्ट्रातील पुरंदर किल्ल्यात झाला. त्यांचे बालपण खूप अडचणीत गेले. ते अवघ्या दोन वर्षाचे असताना त्यांची आई म्हणजे सईबाई यांची मृत्यू झाली. त्यानंतर त्यांचे सांभाळ राजमाता जिजाऊने केले. ते वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. औरंगजेबाने त्यांना असे मरणप्राय यातना दिले. संभाजी महाराजांचे डोळ्यामध्ये गरम सलाखे टाकले, त्यांचे डोळे, त्यांचे नाखून काढले, त्यांची जीभ कापली. संभाजी महाराज हे सहन केले.